यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे आमदार अशोक उईके यांच्या कर्तृत्वहीनतेचा आणखी एक प्रकार समोर आला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे 5 एकरच्या जागेवर माजी क्रीडा मंत्री वसंत पुरके यांनी करोडो रुपये निधी आणून क्रीडा संकुल तयार केले होते. पण त्यानंतरची इथली स्थिती म्हणजे करोडो रुपये पाण्यात वाहून गेल्यासारखेच आहे. या क्रीडा संकुलात येणाऱ्या खेळाडूंना खेळण्यासाठी इथे कोणतेही साहित्य नाही, ना मैदानावर गांजर गवत, ना रनिंग ट्रॅक. त्यामुळे पोलीस भरतीच्या सरावासाठी येणारे मुलेही निराश होऊन परत जात आहेत.
अध्यक्ष आमदार आमचे डॉक्टर अशोक उईके असून सुद्धा यांच्या आमच्या ग्राउंडवर खूप दुर्लक्ष होत आहे. रनिंग ट्रॅकसाठी अनेक दिवसापासून आमचे काही मुलं सतत निवेदन वगैरे देऊन सुद्धा काहीच होत नसून अर्धवट कामामुळे खूप मोठ्या मनस्तापातून आम्हाला जावं लागत आहे.
पावसामुळे मैदानात पाणी साचते, ते काढण्याचे काम सुद्धा खेळाडूच करत आहेत.
साहित्य नाही, बॉल नाही, खेळासाठी नेट नाही आहे.
पाऊस वगैरे आला तर पूर्ण चिखल होते आणि मेडिसिन वगैरे काहीच नाही आहे. कोणाला लागलं वगैरे तर काही करू शकत नाही आम्ही.
या क्रीडा संकुलाच्या बोगस कामाची तक्रार आमदार अशोक उईके यांच्याकडे केली तर मला खेळामध्ये कोणतीही आवड नाही असे बेजबाबदार उत्तर ते देतात.
तरी आमदार साहेब बांना भेटायला गेल्यास आमदार साहेब म्हणतात की मला इंटरेस्ट नाही आहे या गोष्टीत, मला गेमबद्दल काही माहिती नाही आहे. ते या ग्राउंड राजीव गांधी क्रीडा संकुलचे अध्यक्ष आहेत, त्यांना इथं कोणती सुविधा देत नाही आणि त्यांना इंटरेस्ट पण नाही असे म्हणतात.
जर आमदार साहेब लक्ष देणार नाही तर आम्ही कोणाकडे तक्रार करायची असा प्रश्न खेळाडूंना पडला आहे. क्रीडांगणाची ही परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यात असल्याने पालकमंत्र्यांनी तरी लक्ष द्यावे अशी मागणी खेळाडूंनी केली आहे. महेश भोयरसह Bulletin7 News, Ralegaon, Yavatmal.
That'll do nicely to finish it. You can keep the ball in the crowd. We don't want it back. Fabulous game of hitting, high class from both teams. India win the series 2-1.
Team इंडियाने इंग्लंडला त्यांच्याच मायभूमीत पराभवाचे खडे चारले आहेत. रोहित शर्माच्या नाबाद शतकाच्या जोरावर 3 सामन्यांची T-20 मालिका भारताने 2-1 अशी जिंकली आहे. टॉस जिंकून भारताने यजमान इंग्लंडला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केले. इंग्लंडच्या फलंदाजांनी भारताच्या गोलंदाजीचा खरपूस समाचार घेत 198 धावा केल्या त्या जेसन रॉयच्या अर्धशतकाच्या जोरावर. एक वेळ इंग्लंड 225 धावांपर्यंत मजल मारेल असे दिसत असताना भारतीय गोलंदाजांनी अंतिम 10 षटकात इंग्लंडच्या फलंदाजांना ठराविक अंतराने बाद केल्यामुळे त्यांना 198 धावांपर्यंत रोखले. त्यानंतर रोहित शर्मा 56 चेंडूत 100 धावा, विराट कोहली 29 चेंडूत 43 धावा आणि हार्दिक पांड्या 14 चेंडूत 33 धावा यांनी भारताला मालिका विजय प्राप्त करून दिला.
समुद्रपूर तालुक्यातील बोतली येथून वाहनात 9 जनावरांना डांबून कत्तलखान्याकडे नेण्यात येत असल्याची गुप्त माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाल्यावर त्यांनी स्थानिक झेंडा चौकात एका वाहनाची पाहणी केली असता त्यात 6 गायी व 3 गोरे आढळून येताच वाहन थांबवून यासंबंधी माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी लागलीच झेंडा चौक गाठून वाहन तपासणी करीत चौकशी केली असता सदर जनावरे कत्तलीसाठी जात असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत पुढे आले. पोलिसांनी वाहन जप्त करीत त्यात असलेल्या 6 गायी व 3 गोरे यांची सुटका करून आरोपींविरुद्ध समुद्रपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
माझी सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही जर तुमच्याकडे जर गाई पोसू शकत नसेल तर त्या आमच्याकडे आणून द्या. आम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना आम्ही ते गाई पोसण्यासाठी देऊ, पण कृपया कसाबाले गाई विकू नका.
यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील बामरडा गावची सध्या खूप कठीण परिस्थिती झाली आहे. जोरदार पावसाने या गावाला जोडणारा पूल कोसळून पाण्याच्या प्रवाहाने गावाकडे ओढ घेतली असून गावचा संपर्क तुटला आहे. पिकांचे नुकसान झाले आहे आणि रहदारीचा एकच मार्ग असल्यामुळे दळणवळण करणं अशक्य झालं आहे. गावातील काही मुलांना पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेण्यासाठी बाहेरगावी जायचे होते, पण पूर असल्यामुळे ते जाऊ शकले नाहीत.
की आम्हाला आज कॉलेजमध्ये जायचं होतं, माझ्या मित्राला पण ॲडमिशन करायला जायचं होतं, परंतु मात्र ह्या पुरामुळे जाता आलं नाही.
या पुलासंबंधी गावकऱ्यांनी प्रशासनाला व संबंधित विभागाला तक्रार देऊनही त्यांनी दुर्लक्ष केले आहे. त्याचा परिणाम आज भोगावा लागत आहे, असे गावकऱ्यांनी सांगितले.
सदस्य म्हणून ज्या निवडून आलेल्या अरुणाताई खंडाळकर त्यांना मी परवाच भेटलो आणि त्यांना सांगितलं की आमचा पूल वाहून जाण्याची शक्यता आहे, रोडवर गड्डा पडलेला आहे या पुरामुळं. कधीही या आमच्या समस्येकडे त्यांनी बघितलं नाही.
मलकापूर शहरातील भालेगाव रोडवरील गावरान कोंबडीच्या पोल्ट्री फार्मवरील कर्मचाऱ्यास रूममध्ये कोंडून अज्ञात चोरट्यांनी कोंबड्या चोरून नेल्या होत्या. ही घटना 1 जुलै 2018 रोजी घडली होती. पण ही चोरी होऊन तब्बल 8 दिवस उलटले तरीही पोलिसात तक्रार देऊन अद्याप कोणतीच कारवाई झाली नसून याबाबत त्यांना विचारणा केली असता पोलीस उडवाउडवीची उत्तरं देत आहेत.
अंदर कोंडून ठेवलं होतं म्हणून टिकाच घेतला, टिकासान तोडलं ते आणि त्या हात घालून ते कडी काढली, त्या बाहेर निघलो.
हां.
तर 10-12 कोंबड्या होत्या बाहेर. मग पाठीमागे जाऊन पाहतो तर ते तोडलं होतं.
म्हणजे तो पोल्ट्री फार्म फोडेल होता, भिंत त्याची तोडलेली होती आणि कोंबड्या चोरीला गेल्या होत्या.
हां, बस झालं.
किती कोंबड्या गेल्या?
100 90 कोंबड्या गेल्या,
हां, आणि बाकीच्या कोंबड्या?
बाकीच्या कोंबड्या आहे.
शेतकऱ्यांवर आधीच दुबार पेरणीचे संकट आहे, त्यात काही शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून पोल्ट्री फार्म सुरू केला, पण चोरट्यांच्या या प्रतापामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला आहे. पुढील बातमीसाठी पाहत रहा Bulletin7 News. समस्या तुमची, बातमी आमची.